आपली चौरस आपल्या परिसरातील शेतकऱ्यासाठी उपयुक्त असल्या असा एक पीक परिसंवाद जे आपल्या भागात पारंपरिक पद्धतीने शेती शेतकरी करतो आहे त्यांनी नवीन आधुनिक पद्धतीने शेती केली जावी म्हणून एक वसंतदा शुगर इन्स्टिट्यूटचे सायंटिस्ट तसेच आपल्या परिसरातील आपल्या जिल्ह्यामध्ये आवाड शेतकरी त्यांना खास मार्गदर्शनाला बोलवून या शेतकऱ्यांना मार्गदर्शन कसं होईल आणि जेणेकरून या भागातल्या शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीने शेती केली जावी तसंच त्यांना उत्पन्न त्यांना वाढलं जावं याच दृष्टीनं हा परिसंवाद आयोजित केला आहे तसंच या परिसंवाद आयोजित करण्यामागं येत्या भू घातलेल्या विधानसभेचा जरी विचार कर केला तर या विधानसभेच्या दृष्टीनं आपल्या भागामध्ये सहकार काही मंडळीनं मोडीत काढलेला आहे या भागातले सहकारी साखर कारखाने मोडून काढले आहेत या भागातले शेतकऱ्याची आर्थिक संजीवनी असलेली आर्थिक रक्तवाहिनी असलेली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हीसुद्धा आजारी आहे कुठल्याही शेतकऱ्याला आज कर्ज उपलब्ध करून देत नाही तसंच या भागातल्या ह्या ह्यासुद्धा बंद आहेत या भागातले सहकार्याच्या माध्यमातून चालवले जाणारे सगळे उद्योग हे बंद आहेत या भागातलं सहकारी दूध संघ तो बंद आहे आणि तिथे त्याची जागासुद्धा विकून टाकलेली आहे हे महापाप कुणी केलं असेल तर या भागातल्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी केलेलं आहे बांधवानो आणि म्हणून उपमाताच्या माध्यमातून चालवलेला सहकार हा नफ्यात चालतो आहे आणि या प्रस्थापित पुढाऱ्यांनी जर चालवलेला सहकार हा तोट्यात चालतो आहे दिवाळखोरीत निघतो आहे ज्या पुढाऱ्यांना या सहकारात ज्यांना स्थान दिलं ज्यांना यांना निवडून दिलं प्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून नेमलं त्यांनी हा सहकार बिळवून टाकला खाऊन टाकला आहे बांधवानो तर भविष्यात मला या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधी करण्याची संधी मिळाली तर या भागाचा निश्चितपणाने सोनं केल्याशिवाय राहणार नाही या भागातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार तयार करून देईल या भागातला सहकार जो बंद पडला आहे तो या सहकाराचं पुनर्जीवन निश्चितपणानं करेल या भागातल्या सहकाराच्या माध्यमातून जे उद्योगधंदे बंद पडले तेही उद्योगधंदे पुन्हा चालू केले जातील आणि या भागातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार याच भागात तयार करून दिला जाईल या भागातल्या शेतकऱ्यांचं उत्पादन कसे येईल वर मानसिक उत्पादन कसं वाढेल या दृष्टीने मी निश्चितपणे प्रयत्न करेन या भागातल्या शेतकऱ्याला तरुण याच भागामध्ये आपल्याच भागामध्ये त्याला नोकरी कशी मिळेल या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात उद्योगाचं जाळं उभा करून मी आज काहीच नसताना माझ्या घरी कुणी आमदार नाही खासदार नाही आय एस नाही आय पी एस नाही तरी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सहकाराचं जाळं उद्योगाचं जाळ उभा करू शकलो भविष्यात मला लोकप्रतिनिधी म्हणून संधीच आपल्या मा आशीर्वादानातून मिळाली तर मी, भागा भाग मी या भागाचं मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रासारखं हा भाग परिवर्तित केल्याशिवाय मी राहणार नाही कुठेतरी या दृष्टीने प्रस्थापित प्रस्थापित म्हणजे नेमकं कोण प्रस्थापित तुम्ही हे प्रस्थापित कोण आहेत हे आपल्यालाही माहीत आहे जनतेलाही माहीत आहे पण मी आज ते नावं आपल्यासमोर व्यक्त करणार नाही वेळ आल्यावर निश्चितपणानं सगळ्यांची नावं कुठले कुठले सहकार कुणी कुणी काय काय बंद पाडला कुणी काय खाऊन टाकला हे निश्चितपणाने मी वेळ आल्यावर नक्की सांगणार तुम्ही परवा पत्रकार परिषद घेतली त्यांनी सांगितलं होतं तिकीट दिलं नाही तर मी वेगळा विचार करेन हो निश्चित यानंतर काही पक्षाचा संपर्क आहे मी प्रयत्न करतोय सध्या का संपर्क करतो आणि पक्ष मला बोलवूनच याचा निश्चितपणाने उमेदवार निश्चित करेल असं मला खात्री आहे का मी अगदी माझ्या जन्मलेल्यापासून या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विश्व हिंदू परिषद बजरंग दल मी या बजरंग दलाचा जिल्हा प्रमुख म्हणून पंच्याण्णव शहाण्णवला काम केलं विश्व हिंदू परिषदेमध्ये काम केलं आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा द्वितीय वर्षी शिक्षित आहे आणि पुढीलपासून माझं घर माझे थोरले बंधू ज्येष्ठ बंधू हे सुधाकरराव गुंडगुर्जी हे भाजपचे दोन टर्म जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत चार टर्म माझ्या हो या घरात जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत चाळीस वर्ष पाडोळी ग्रामपंचायतचं सरपंच पद आमच्या घरात होतं आणि या भागात या जिल्ह्यामध्ये पहिली ग्रामपंचायत भाजपची ती पाडोळी होती तर निश्चितपणानं पक्ष माझा आणि विचार निश्चित करेल अशी मला खात्री आहे नाही जर विचार केला माझ्यावर अन्यायच केला माझ्या घरावर अन्याय जर केला तर मी पर्यायानं मला वेगळा विचार करण्यासाठी मला भाग पडलं जाईल मी आज आपल्यासाठी म्हटलं गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा